उपनिषदामध्ये आनंदाचे अनेक प्रकार सांगितले आहेत. त्यापैकी दोन मुख्य आहेत. एक साधनजन्य आनंद व दोन स्वयंसिद्ध आनंद. साधनजन्य आनंद म्हणजे विषयजन्य आनंद. विषयांचा नाश झाल्यावर त्या आनंदाचाही नाश होतो. योगीजनाजवळ कोणतीही साधने वा विषय नसतात, तरीही त्यांना आनंद मिळतो. ते नेहमी आनंदात असतात. यावरून हेच सिद्ध होते की आनंद आत आहे, बाहेर नाही. सत चित आनंद ईश्वरात परिपूर्ण आहेत. परमात्मा परिपूर्ण सतरूप, परिपूर्ण चितरूप, परिपूर्ण आनंदरूप आहे. परमात्मा श्रीकृष्ण परिपूर्ण आनंदरूप आहे. श्रीकृष्ण परिपूर्ण ज्ञानी आहे. श्रीकृष्णाला सोळा हजार राण्यासोबत संवाद करताना जे ज्ञान होते तेच द्वारकेचा नाश होत असतानाही होते. श्रीकृष्णाचा आनंद द्वारकेत किंवा राण्यात नव्हता. सर्व विनाश होत असतानाही श्रीकृष्णाचा आनंद नष्ट होत नव्हता, कारण की श्रीकृष्ण तर स्वयं आनंदरूप आहेत. उत्पत्ती, स्थिती आणि संहार या लीलेत स्वरूपात कोणतेही परिवर्तन होत नाही. श्री ठाकूरजी संहारालाही आपलीच लीला मानतात. उत्पत्ती, स्थिती आणि संहार ही देवाचीच लीला होय. परमात्मा तीनही अवस्थामध्ये आनंदरूपच असतात आणि आपल्या स्वरूपात स्थित असतात. जीवाला जर आनंदमय व्हायचे असेल तर त्याला सच्चिदानंदाचा आश्रय घ्यायला लागेल. हा जीव जोपर्यंत परिपूर्ण होत नाही तोपर्यंत त्याला शांती मिळत नसते. जय जय राम कृष्ण हरी.